मुंबई पुणे प्रवास करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता मुंबईहून पुण्याला जाणाऱ्या प्रवाशांना त्यांच्या गंतव्यस्थानी ठरलेल्या वेळेपेक्षा 25 मिनिटं आधीच पोहोचता येणार आहे. जून 2025 पासून मुंबई पुणे प्रवासादरम्यान प्रवाशांचा मोठा वेळ वाचणार आहे. मुंबई पुणे प्रवासातील अंतर कमी करण्यासाठी आणि हा प्रवास अधिक सुखकर होण्यासाठी मिसिंग लिंक उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पाचं काम आता अंतिम टप्प्यात पोहोचलं आहे. मिसिंग लिंक प्रकल्पामुळे या दोन मोठ्या शहरांमधील अंतर सुमारे 6 किमीने कमी होणार आहे. मुंबई पुणे अंतर कमी करण्यासाठी दोन डोंगरांमध्ये देशातील सर्वात उंच केबल ब्रिज तयार केला जात आहे. देशातील सर्वात उंच केबल मिसिंग लिंक मुंबई पुणे दरम्यान उभारला जात असलेला केबल ब्रिज जमिनीपासून जवळपास 183 मीटरवर आहे. या ब्रिजचं काम आता 80% पूर्ण झालं आहे. सध्या मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर खोपोली एक्झिटपासून सिंहगड इन्स्टिट्यूट दरम्यानचं अंतर 19 किलोमीटर आहे. पण मिसिंग लिंक उभारण्यात आल्यानंतर हे 19 किमीचं अंतर 13.3 किलोमीटर होईल. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर खोपोलीत 13.3 किमीचा मिसिंग लिंक प्रोजेक्ट अंतर्गत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ 13.3 किमीचा हा लांब नवा मार्ग तयार आहे. या मार्गावर दोन टनल आणि दोन केबल ब्रिज असतील. 13.3 किमीपैकी 11 किलोमीटर लांब टनल असतील, तर 2 किलोमीटर लांबचे केबल ब्रिज असतील. आता दोन्ही टनलचं खोदकाम पूर्ण झालं आहे, तर टनलमध्ये फिनिशिंगचं काम सुरू आहे. मुंबई पुणे प्रवासावेळी खोपोलीजवळ वाहनांना घाट पार करून जावं लागतं. घाट सेक्शनमध्ये अनेकदा दुर्घटना घडतात. पावसात भूस्खलनामुळे अनेकदा वाहतुकीवर परिणाम होतो. त्यामुळे पावसात मुंबईकडे येणारा एक मार्ग अनेकदा बंद करावा लागतो. दुर्घटना कमी करण्याच्या उद्देशाने आणि पावसात कोणत्याही समस्येशिवाय प्रवास होण्यासाठी मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर खोपोली एक्झिटपासून कुसगाव दरम्यान 13.3 किलोमीटर मिसिंग लिंक तयार केला जात आहे. या कंपनीला दिलंय मिसिंग लिंकचं काम. खोपोलीत उभारता जात असणारा हा सर्वात उंच केबल ब्रिज हवेचा 250 किलोमीटर ताशी वेग देखील झेलू शकतो. हा मिसिंग लिंक ॲफकॉन्स कंपनी तयार करत आहे. या कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक एस. परमसिवन यांनी दिलेल्या माहितीनुसार, ज्या परिसरात हा ब्रिज उभारला जात आहे, तिथे सामान्यपणे 25 ते 30 किलोमीटर ताशी आणि सर्वाधिक 50 किलोमीटर इतका वाऱ्याचा वेग असतो. जर ही माहिती आवडली असेल तर कृपया या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.